नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण ऑल महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, कांदा भावामध्ये काही बाजार समित्यांमधून चांगली सुधारणा होत आहे. तर संपूर्ण कांदा भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि हे भाव कालचे म्हणजेच सहा जुलैचे आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वाधिक भाव मिळाला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. बाजार समिती आहे जामखेड, आवक आलेली आहे दोनशे क्विंटलची, किमान दर आहे तीनशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे एक हजार नऊशे रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे सोलापूर, आवक आलेली आहे अठरा हजार पाचशे सेहेचाळीस क्विंटलची, किमान दर आहे पाचशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार सहाशे रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे चांदवड, आवक आलेली आहे पाच हजार दोनशे क्विंटलची, किमान दर आहे एक हजार दोनशे एक रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार तीनशे सदोतीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार नऊशे ऐंशी रुपये. तरी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.